व्यवस्थित धर. श्री क्षेत्र narayangad संस्थान होणाऱ्या आजच्या दसरा मेळाव्याच्या या जय्यत तयारीला सुरुवात झालेली आहे आणि श्री क्षेत्र narayangad संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ह्या मशीनचं पूजन करून आता या दसरा मेळाव्याच्या उद्घाटन म्हणजे मैदानाच्या या साफसफाईच्या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी होतोय. महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र narayangad संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नारळ वाढवून या ठिकाणी या कार्याला सुरुवात होत आहे. तिथं जा ना, खाली वाकून जा, इकडे इकडून जा, पडून पडून जा, इकडून. या ठिकाणी जे सी बी आलेले आहेत आणि प्रत्येक जे सी बीचं पूजन करून या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने मैदानाच्या साफसफाईच्या कामाला सुरुवात होत आहे. नगद नारायण महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. या ठिकाणी नारळ वाढवून आजच्या या कामाला सुरुवात होत आहे. अनेक मान्यवरांनी या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक एकत्रित आलेले आहेत आणि नारायणगडावरून आज या स्वच्छतेच्या कार्याला सुरुवात होत आहे. लगेच
आणि आता काम सुरू करा, जेसीबी बसा ड्रायव्हर.
या ठिकाणी जेसीबीचं पूजन करून या उद्घाटन सोहळ्याला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि मैदानाच्या साफसफाईला देखील अतिशय जोरदारपणे या कामाला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष नारायणगडाच्या दसरा मेळाव्याकडे लागलेलं आहे आणि या दसरा मेळाव्याचं अतिशय थाटात या ठिकाणी मैदानाच्या साफसफाईच्या कामाचं शुभारंभ या ठिकाणी गडाचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रत्येक मशीनचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी आहेत. या ठिकाणी प्रत्यक्ष कामाला आता सुरुवात होत आहे या ठिकाणी आणि कशा पद्धतीने हा हे सगळं काम सुरू राहणार आहे आपण थेट नारायणगडावरून पाहत आहोत. आपल्या चॅनलवर सर्व द्या हे योगेश दादा, योगेश दादा द्या ना कॅमेरा, द्या इकडे, इकडे द्या, मी पकडतो.
अशा पाठी बघूया सगळे.
थोडस असं इकडे आलं तर चालेल, थोडं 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 थोडी इथे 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 माहिती सफाई सफाई. थांब रे, हातात राहू दे, सगळं दाखवतो व्यवस्थित. थोडं बाबा कॅमेरा
ए, मशीन बंद कर आता, आवाज येतोय, बंद कर.
क्षेत्र नारायणगडावरती manoj jarange patil यांच्या उपस्थितीमध्ये बारा तारखेला दसरा मेळावा होत आहे आणि त्याच अनुषंगाने आज स्वतः गडाचे महंत यांनी उपस्थित राहून मशीन आहेत साफसफाईच्या कामाला आणि संपूर्ण स्टेजच्या उभारणीला नारळ फोडून सुरुवात करण्यात आलेली आहे. माझ्यासोबत गडाचे महंत शिवाजी महाराज, काय सांगाल आज एकंदरीत अ, पुन्हा तुम्ही नारळ फोडून अ, सुरुवात केलेली आहे, साफसफाईला सुरुवात करता, स्टेजची उभारणी देखील आजच होती.
या ठिकाणी श्री क्षेत्र संस्थान नारायणगडावर हा दसरा मेळावा परंपरेने चालत आलेला आहे. पण यावर्षी आमचे माननीय जरांगे पाटील संघर्ष योद्धा यांनी हिरारीने भाग घेऊन आणि मोठ्या स्वरूपाचा नारायणगडावर दसरा व्हावा ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आणि प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये ही सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा गड आहे. प्रत्येक वर्षी दसरा मेळावा होतो तो सर्व जाती धर्माचा मिळून होतो. या ठिकाणी राजकारणाचा लेश नाही, सर्व भाविकाच्या सहकार्याने हा दसरा मेळावा पार पाडणार आहे. आणि या ठिकाणी स्वच्छता चालू आहे. गावगावची मंडळी सर्व भाविक आपापल्या हातामध्ये काय इळे असतील, कुऱ्हाडी असतील, कोयते असतील, हे काम करण्यासाठी हजर आहेत. आणि या ठिकाणी आज हे जे जेसीब्या दिसतात ते स्वच्छता करण्यासाठी, साफसफाई करण्यासाठी हे कुंडलिक बापू खांडे यांनी या ठिकाणी आणलेले आहेत आणि या ठिकाणी आता सुरुवात होणार आहे.
आज एकंदरीत पाहायला गेलं तर तुम्ही दसरा मेळाव्याच्या अनुषंगानं काय आव्हान कराल भाविक भक्तांना आणि दसरा मेळाव्याच्या संपूर्ण कम कमिटी मंडळांना?
सर्व दसरा मेळाव्यांना आव्हान हेच करण्यात येत आहे की सर्व नारायणगडाचे भक्त आहेत, सर्व महाराष्ट्रातील मंडळी, त्यांना आव्हान करण्यात येत आहे की सर्वांनी या दसरा मेळाव्यासाठी हिरारीने भाग घेणे आणि आपले सर्व व्याप कामाचा बाजूला सारून दसऱ्याच्या दिवशी हजर होणे. आणि भाविकांना हे आव्हान करण्यात येत आहे की आपण हजर राहाच, पण आम्हाला काय अपेक्षा नाही, पण काय अपेक्षा आहे, काय काय तुम्हाला दोन रुपये खर्चासाठी आणता येतील ते आपापल्या कुवतीप्रमाणे येऊन या ठिकाणी हजर राहणे. आणि नारायणगडावर या ठिकाणी काही स्वयंसेवक ठेवलेले आहेत, त्यांच्याकडे काय आपली रीतसीर पावती फाडणे आणि आमकच करा, काही सेवा भाकरी आणा, तुम्ही काय मुठभर भाविकांना खाण्यासाठी आणा, पाणी आणा तरी चालेल, काही नाही आणा तरी चालेल, पण भाविकांना आव्हान आहे की आपण नारायणगडावर दसऱ्याच्या दिवशी नक्कीच हजर राहा.
नक्कीच हे होते गडाचे महंत शिवाजी महाराज आणि प्रत्यक्षात आज कामाला सुरुवात झालेली आहे. प्रत्यक्षात कामाला सुरुवात केलेली आहे, मशीन आहेत, नारळ फोडून सुरुवात केलेली आहे, काय नेमकी सांगाल?
या ठिकाणी नारायणगडाचा जो भाविक समाज आहे, जे तरुण युवक आहेत, स्वयंसेवक आहेत, यांना सुद्धा आव्हान करण्यात येत आहे की आपापल्या परीने सेवा करण्याचं काम तुमच्यावर जिम्मेदारी सोपवलेली आहे. जे परिसरातील भाविक तरुण मंडळ असेल त्यांनी नक्कीच या ठिकाणी सेवा करण्यासाठी हिरारीने भाग घेऊन हजर राहावं ही सर्व भाविकांना आव्हान करण्यात येत आहे. या ठिकाणी दसरा मेळाव्याचं नियोजन हे आमच्या मनोज जरांगे पाटलांनी व्यवस्थित नियोजन केलेलं आहे आणि भाविकांना सुद्धा आव्हान केलेलं आहे आणि सर्व नारायणगडातर्फे सुद्धा आम्ही आव्हान करण्यात करण्यात येत आहे की आपण सुद्धा या दसरा मेळाव्यासाठी सर्व भाविकांनी हिरारीने भाग घेऊन आपल्याला जशी सेवा करता येईल, मग सेवेचा प्रसंग जसा येईल त्याप्रमाणे सेवा करावी. अन्नदानाचा प्रसंग आला तरी ती सेवा करावी, दोन पैसे खर्च खर्च करण्याचा प्रसंग आला तरी त्यासाठी ती सेवा करावी. जशी आपापल्या कुवतीप्रमाणे आपल्याला सेवा करता येईल तसं सर्व भाविकांनी आणि सेवेचा भाग घेऊन सर्वांनी परिसरातील पूर्ण महाराष्ट्रातील मंडळीने या ठिकाणी हजर राहावं हे सर्वांना आव्हान करण्यात येत आहे.
आपण पाहतोय श्री क्षेत्र narayangad संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज प्रत्यक्ष कामाची पाहणी करतायत. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ज्या दसरा मेळाव्याकडे लागून राहिलेलं आहे तो नारायणगडावर यंदा गाजणारा दसरा मेळावा आणि स्वतः सर्व आपल्या सगळ्यांचंच गुरुस्थान गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज हे नारायणगडावरील कामाची संपूर्ण पाहणी करतायत. विविध गावचे लोक येत आहेत. या ठिकाणी जे काटेरी वनस्पती आहेत त्या थोड्याशा दूर करण्याचं काम चालू आहे आणि बाबांच्या मार्गदर्शनाखालीच या ठिकाणी हे सगळं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. असंख्य भाविक भक्त बाबांच्या सोबत आहेत आणि दसरा मेळावा आनंदाची गुढी उभारली जाणार आहे असं पहिल्याच दिवशी बाबांनी त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये हा सगळा उत्साह आपण बघत आहोत. अशा पद्धतीने गडावरती स्वच्छतेच्या कामाला सुरुवात झालेली आहे. जेसीबी आलेले आहेत. जेसीबी सुद्धा बघा किती उत्साह आहे. भगवे झेंडे जेसीबी वरती लावलेले आहेत आणि हा उत्साह आहे आणि ह्यालाच म्हणतात आनंदाची गुढी. बाबा जे पहिल्या दिवशी म्हणाले होते की आनंदाची गुढी या ठिकाणी उभारली जाते आणि हीच आनंदाची गुढी या ठिकाणी उभारली जाते. गडावरती स्वच्छतेचं कामकाज या ठिकाणी सुरू आहे आणि प्रत्येक अपडेट आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून या ठिकाणी आपण पाहणार आहोत. या ठिकाणी आपण पाहतोय अशा पद्धतीने नारायणगडावरती स्वच्छतेला सुरुवात झालेली आहे. स्वच्छतेला सुरुवात झालेली आहे आणि प्रत्यक्ष कामाला आता या ठिकाणी सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. मशीन कामाला लागलेले आहेत आणि आता अगदी पुढच्या तीन चार दिवसात संपूर्ण गडाची साफसफाई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. संपूर्ण मैदानाची तयारी या ठिकाणी पाहायला मिळेल आणि जबरदस्त अशी या दसरा मेळाव्याची जय्यत तयारी नारायणगडावरती सुरू आहे. मैदानामध्ये अशी जी काटेरी झाडं वाढलेली आहेत, बाबळीची असतील किंवा ज्या काटेरी वनस्पती आहेत, ज्या नागरिकांना ज्याचा त्रास होऊ शकतो, अशी झाडं या ठिकाणी काढून स्वच्छता करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी सगळे हे बांधव आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि विशेषतः श्री क्षेत्र narayangad संस्थानचे गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज यांचं मार्गदर्शन अतिशय महत्वाचं या ठिकाणी ठरताना आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट नारायणगडावरून आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून आपण प्रत्येक वेळी देत राहणार आहोत. या ठिकाणी आपण बघत आहोत, या ठिकाणी सर्व भक्त परिवार आहे आणि या ठिकाणी स्वच्छतेचं काम आता गडावरती या ठिकाणी सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. नारायणगडावरती प्रत्यक्ष स्वच्छतेच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि अतिशय उत्साह पूर्ण वातावरणामध्ये गडावर स्वच्छतेच्या कामाला सुरुवात झालेली आहे. मित्रो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहतात कमेंट्स मध्ये लिहा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या मौलिक प्रतिक्रिया लिहायला विसरू नका. आणि नारायणगडावरची प्रत्येक लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. प्रत्येक नवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी त्या ठिकाणी बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. नारायणगडावरची प्रत्येक लाईव्ह अपडेट आणि दसरा मेळावा होईपर्यंत इथली प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. महाराष्ट्रातून येताय तुम्ही, देशातून येताय, कुठून येताय या दसरा मेळाव्याला कमेंट्समध्ये लिहा. तुम्हाला येण्यासाठी काही अडचणी असतील तर कमेंट्समध्ये लिहा, त्याच्यावरती सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवू. तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातून येताय तर कुठल्या रस्त्याने यायचं, विदर्भातून येताय तर नारायणगडावरती कुठून यायचं, उत्तर महाराष्ट्रातून येताय कुठून यायचं, तुम्ही दक्षिण महाराष्ट्रातून येताय कुठून यायचं, ह्याच्या संदर्भातलं संपूर्ण या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन आपल्या चॅनलच्या माध्यमातून केलं जाईल. या ठिकाणी आपण बघतोय एकच नाही तर अनेक जेसीबी या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि एकाच वेळी मोठ्या प्रमाणात हे काम आता प्रगती पथावरती आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिशय जबरदस्त असं हे काम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि जनतेमध्ये हा असलेला उत्साह, या ठिकाणी लोक स्वतःच्या हाताने छोटं जे गवत आहे, जे अनावश्यक आहे ते या ठिकाणी काढण्याचं काम करतायत आणि अशा पद्धतीने या ठिकाणी नारायणगडावरती या स्वच्छता मोहिमेला सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने एकाच वेळी अनेक जेसीबी या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि म्हणून संपूर्ण जनतेमध्ये सुद्धा एक उत्साहाचं वातावरण आता तयार झालेलं आहे आणि गडावरती अशा पद्धतीने स्वच्छतेच्या कामकाजाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मराठा सेवक आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या ठिकाणची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून केलं जाणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय नगद नारायण.